SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सात ऑगस्ट रोजी सोलापूर येथे होणाऱ्या शांतता रॅलीसाठी माढा तालुक्यातील तब्बल पन्नास हजार मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित राहण्याचा निर्धार सकल मराठा समाजाच्या वतीने माढा येथील जगदाळे मंगल कार्यालय येथील बैठकीत करण्यात आला. संघर्ष द्या म्हणून जरांगे पाटील यांच्या सोलापूर येथे होणाऱ्या शांतता रॅलीला या बैठकीसाठी माढा तालुक्यातील केवळ उंदरगाव, वाकाव, दारफळ, जामगाव, रणदिवेवाडी, विठ्ठलवाडी, वेताळवाडी, जाधववाडी, उपळाई, वडशिंगे यासह माढा पंचक्रोशीतील गावातील मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच माढा तालुक्यातील प्रत्येक गावात या शांतता रॅलीला जाण्यासाठी ॲडव्होकेट विजयकुमार आडकर हे आरक्षण विषयीच्या कायदेशीर तरतुदी आणि मराठा समाजास ओबीसीतून आरक्षण मिळाल्यास समाजास होणारे फायदे हे प्रत्येक गावात बैठक घेऊन लोकांना समजावून सांगत आहेत. या रॅलीसाठी tractor, jeep, truck, tempo, pickup अशा विविध चारचाकी वाहनाच्या सहाय्याने कार्यकर्ते या रॅलीसाठी जाणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा शहरात सकल मराठा समाजाच्या वतीने रक्तदान शिबिराचे सुद्धा आयोजन केले होते. या बैठकीसाठी दादासाहेब साठे, झुंजार नाना भांगे, डॉक्टर राजकुमार आडकर, ॲडव्होकेट विजयकुमार आडकर, दिनेश जगदाळे, शंभू साठे, दत्ता शिंदे, संदीप पाटील, मदन मुंगळे, शंभूराज चौरे, किरण चव्हाण, आबा साठे, बाळासाहेब चव्हाण, नागेश देशमुख, नागनाथ मुकणे, राहुल मस्के, लहू बोराडे, प्रवीण यादव आदी उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन डी व्ही चौरे यांनी केले.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.